नमस्कार, माझे पूर्ण नाव दक्ष रवींद्र सेलोकर, इयत्ता सातवी, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा जेवणाळा, पंचायत समिती लाखनी, जिल्हा भंडारा येथील विद्यार्थी.
नमस्कार, माझे नाव रुबल संदीप बोर्डे, इयत्ता सहावी, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा जेवनाळा, पंचायत समिती लाखनी, जिल्हा भंडारा येथील विद्यार्थी आहोत. आम्ही आत्मनिर्भर भारत या थीम अंतर्गत पेट्रोल डिझेलवर चालणाऱ्या बसमुळे होणाऱ्या समस्या, जसे की पर्यावरणावर होणारा परिणाम, आरोग्यावर होणारा परिणाम, देशाच्या आर्थिक बजेटवर होणारा परिणाम, हवामान बदल इत्यादी समस्या लक्षात घेऊन सौर ऊर्जेवर चालणाऱ्या बस हरित वाहतुकीकडे एक पाऊल ही संकल्पना निवडलेली आहे.
भारतामध्ये पेट्रोल आणि डिझेल हे इंधन मोठ्या प्रमाणावर आयात करावे लागते. त्यामुळे देशाचा पैसा परदेशात जातो. परिणाम सामान्य नागरिकांवर होतो, सरकारी आर्थिक बजेटवर होतो. पेट्रोल आणि डिझेलवर चालणाऱ्या बसमुळे प्रदूषण, आरोग्य समस्या आणि हवामान बदल यासारख्या गंभीर अडचणी निर्माण होतात. सौर ऊर्जा बस वापरल्यामुळे या समस्या मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकतात आणि स्वच्छ पर्यावरणपूरक वाहतूक व्यवस्था निर्माण होऊ शकते. भारतामध्ये पेट्रोल आणि डिझेल हे इंधन मोठ्या प्रमाणावर आयात करावे लागते. त्यामुळे देशाला आर्थिक अडचणी येतात. परदेशात पैसा जातो, त्यामुळे इंधनाच्या किमती वाढतात. याचा परिणाम थेट सामान्य नागरिकांवर होतो, सरकारी अर्थसंकल्पावर होतो.
पेट्रोल आणि डिझेल बसमुळे होणाऱ्या प्रदूषणाचे परिणाम गंभीर आहेत. या बसमधून निघणाऱ्या धुरामुळे हवेचे प्रदूषण वाढते. त्यामुळे श्वसनाचे आजार, दमा आणि हृदयविकार होतात. कार्बन डायऑक्साईड आणि इतर वायू जागतिक तापमान वाढ आणि हवामान बदल निर्माण. नैसर्गिक संपत्ती पेट्रोल, डिझेल संपून जाते आणि म्हणून या समस्या दूर करण्यासाठी, आपल्या भारत देशाला समृद्ध आणि श्रीमंत करण्यासाठी आम्ही या सौर ऊर्जेवर चालणाऱ्या बस हरित वाहतुकीकडे एक पाऊल ही संकल्पना निवडलेली आहे.
धन्यवाद.